लिंगनूर तालुका मिरज येथील सेवाश्रम विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये दोस्ती दुनियादारी ग्रुपच्या वतीनं शिवजयंती व स्नेह मेळावा मोठ्या उत्साहाने संपन्न. सेवाश्रम विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय लिंगनूर येथे सन एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव सालची इयत्ता दहावीची बॅच व एच एस सीची सन एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णवची बॅच यांच्या वतीनं स्नेह मेळावा हा मोठ्या आनंदाने साजरा करण्यात आला. तसेच एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या आनंदाने साजरी करण्यात आली. यावेळी प्रथम सर्व मान्यवर यांना ढोल ताशांच्या गजरात व फुलांच्या वर्षावाने त्यांचे भव्य असे स्वागत माजी विद्यार्थी व विद्यार्थिनींनी मेन गेट ते व्यासपीठापर्यंत करण्यात आले. तर प्रथम कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून पूजन वांगीकर सर व हसबे सर यांच्या हस्ते करण्यात आले. त्यांचे स्वागत व सत्कार दोस्ती दुनियादारी ग्रुपचे सभासद बाळासाहेब इंगवले, दिलीप बनसोडे व दर्याप्पा कुंभार यांच्या हस्ते करण्यात आलं. तर महाराष्ट्र राज्याचा आदर्श सरपंच पुरस्कार गावचे लोकप्रिय सरपंच पिंटू पाटील यांना मिळाल्याबद्दल ग्रुपच्या वतीनं त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला. तसेच हसबे सर यांचे स्वागत व सत्कार ग्रुपचे सभासद विनया डोईफोडे, कविता कारंडे व अलका शेंडे यांनी केलं. तर जगताप सर यांचे स्वागत सत्कार चंद्रकांत जाधव सर, मल्लू पाटील यांनी केले. तसेच कासार मॅडम यांचा सत्कार पुष्पा बनसोडे, रेश्मा नाईक व अश्विनी नाईक यांनी केला. तर मडिवाळ सर यांचा सत्कार सुधाकर खोत, संजय पाटील सर, मल्लू पाटील व सुखदेव माळी यांनी केला. तर कासार सर यांचा सत्कार पुनाप्पा कांबळे, किरण माने व एस आर पाटील यांनी केला. यावेळी उपस्थित सर्व माजी विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी आपला परिचय करून दिला. तर अनेक विद्यार्थी यांनी मनोगत व्यक्त करताना भावूक झाले होते, कारण तीस वर्षानंतर हे विद्यार्थी एकत्र आले होते. तर अनेक माजी शिक्षक यांनी मनोगत व्यक्त करत असताना भावूक झाले. तर बोलताना कासार सर म्हणाले, या शाळेनेच मला घडवलं. तर माजी मुख्याध्यापक वांगीकर सरांचे माझ्यावर चांगले संस्कार झाले, त्यांच्यापासून मी खूप शिकलो. चौगले सर म्हणाले, नियमित व्यायाम करा, मला इथे येऊन बरे वाटले. तर तुम्ही आमचा आदर सत्कार केलेला पाहून मन भारावून गेलं.
हसबे सरांच्या मनोगताने तर उपस्थितांची मने जिंकली. तीस वर्षांनी सर्वांना एकत्रित करून सोशल मीडियावर ग्रुप तयार करून सर्वांना एकत्रित आणल्याबद्दल विनया डोईफोडे, कविता कारंडे, पुष्पा बनसोडे, अलका शेंडे तसेच सर्वच मान्यवर व ग्रुप सभासद यांनी आभार मानले. तर या कार्यक्रमाचे नियोजन दोस्ती दुनियादारी ग्रुपचे सर्व सभासदांनी केलं होतं. तर या कार्यक्रमास उपस्थित लिंगनूर गावचे लोकप्रिय सरपंच पिंटू पाटील, उपसरपंच चंद्रकांत नाईक, तंटामुक्त समिती अध्यक्ष नंदू नलवडे, उपाध्यक्ष रवी नाईक. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पांडुरंग कुंभार सर यांनी केलं, तर आभार संजय पाटील सर यांनी मानले. या बातमीचा आढावा घेतला आहे हिरकणी न्यूजचे सहसंपादक दिलीप बनसोडे यांनी लिंगनूरहून.
अतिशय जल्लोषात आपल्या विद्यालयामध्ये आपल्या गुरुजनांचं स्वागत करत असताना आपल्या सर्वांना मनस्वी आनंद होतो आहे. सर्वच गुरुजनांचं आजच्या या सोहळ्याच्या निमित्ताने मनपूर्वक स्वागत, सुस्वागतम, स्वागतम. मान्यवरांना विनंती करतोय त्यांनी मंचकावरती यावं. सर्वच मान्यवरांना विनंती आहे, त्या सर्वांनी मंचकावरती यायचंय. हलगीच्या निनादात आपण सर्व मान्यवरांचं आपल्या बॅचच्या वतीने स्वागत करत आहोत. मान्यवरांना विनंती आहे, आपण स्थानापन्न व्हायचंय. आदरणीय जी एस पाटील सर, आदरणीय मार्गदर्शक हसबे सर, आदरणीय मुख्याध्यापक वांगेकर सर, आदरणीय अर्थशास्त्र विभागाचे प्राध्यापक श्रीमान जगताप सर, आदरणीय के एस पाटील, आदरणीय नटवाल सर, विज्ञान विषय शिक्षक. अगदी त्यावेळेचे सरपंच आदरणीय कुबेर पाटील असे सगळं गाव या स्टेजवरती असायचं आणि त्यावेळी आदरणीय पाटील सरांचा आवाज घुमायचा. आजही तो आवाज आमच्या कानामध्ये दुमदुमतोय. श्रीमान के एस पाटील सर यांचं स्वागत सत्कार चंद्रकांत जाधव, बाळूमाळे आणि कृष्णा शिंदे यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतोय. आदरणीय के एस पाटील सर यांचं स्वागत आणि सत्कार चंद्रकांत जाधव सर, बाळूमाळी आणि कृष्णा शिंदे. आदरणीय कासार सर. आम्ही इथं इयत्ता आठवीला या विद्यालयात प्रवेश घेतलो. तसं अध्यापन करण्यासाठी कासार सर आम्हाला.